निपुण भारत अभियानाअंतर्गत जिल्हा परिषद प्रशाला धावडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणी भारतीय गणिततज्ज्ञ श्रीनिवास रामानुजन यांचा जन्मदिवस राष्ट्रीय गणित दिवस म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या गणित उत्सव कार्यक्रमाअंतर्गत प्रशालेमध्ये गणित विषयाचे शिक्षक डॉक्टर दत्तात्रय सपकाळ यांनी गणित विषयावरती आधारित प्रश्नमंजुषा, गणितीय पाढेवाचन स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा तसेच गणितीय चार्ट निर्मिती स्पर्धा अशा नाविन्यपूर्ण विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धांमध्ये इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहानं सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेमध्ये विजयी झालेल्या स्पर्धकांना विशेष प्रमाणपत्र देऊन सन्मानित सुद्धा करण्यात आलंय. या कार्यक्रमाप्रसंगी प्राथमिक शाळा धावडा येथील व्ही आर इंगळे सर आणि प्रशालेतील मुख्याध्यापक डी एम बडगे सर, त्याचबरोबर फदाट सर, पाडळे सर यांनी या राष्ट्रीय गणित दिवसानिमित्त विशेष मार्गदर्शन केलं. तसेच प्रशालेतील पठाण सर, महाजन सर यांनी आयोजित करण्यात आलेल्या स्पर्धेच्या नियोजन आणि पर्यवेक्षणासाठी विशेष मदत केली आहे. राष्ट्रीय गणित दिनानिमित्त आयोजित विविध स्पर्धेत विद्यार्थ्यांचा सहभाग घेण्याकरिता त्यांनी पूर्णपणे तयारी आणि मार्गदर्शन करण्यासाठी प्रशालेतील ज्येष्ठ शिक्षक Pawar sir, Shrimati Gulve madam, Shrimati Sonawane madam तसेच श्रीमती तबडे मॅडम यांनी विशेष मेहनत घेतली, अशी माहिती मुख्याध्यापक भडगे सर आणि सपकाळ सर यांनी दिली आहे. न्यूज रिपोर्टर हरी बोराडे, आज चोवीस तास, धावडा, जालना.
आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.